नमस्कार सगळ्यांना. सद्गुरूच्या चरणी आपण नित्यनियमाने प्रार्थना करत असतो. मग सद्गुरूंच्या स्वरूपामध्ये आपल्याला आपले काळजी करणारे गुरु माऊली दिसतात. सद्गुरू माझे आई असं आपण त्यांची प्रार्थना करत असतो. तर आज प्रार्थना सादर करतो. शीर्षक आहे भक्ती कवितेचं हरी ओम साई. हरी ओम साई सद्गुरू आई, हरी ओम साई सद्गुरू आई, असो कृपा सदा ही विनंती पायी, ही विनंती पायी. मनाला ही घाई कुठेही हे जाई, मनाला ही घाई कुठेही हे जाई, सांगा याला जरा तुम्ही तरी साई, सांगा याला जरा तुम्ही तरी साई. प्रलोभने सारी किती भोवताली, प्रलोभने सारी किती हो भोवताली, पाहून बिचारे तुम्हालाच विसरे हो साई, पाहून बिचारे तुम्हालाच विसरे हो साई. आहे मुळात हे मन साधे भोळे, आहे मुळात हे मन साधे भोळे, आधार तुम्ही द्या हो आता साई, आधार तुम्ही द्या हो याला आता साई, याला आता साई. शिर्डीला गेल्यावर साईबाबांचं मनोभावे दर्शन घेताना मला अशा कविता सुचल्या आणि ही कविता हरी ओम साई आज आपल्यासाठी मी सादर केली. हरी ओम साई, हरी ओम, हरी ओम.